नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य वेतन सुधारणा समितीच्या शिफारशीनुसार सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन निश्चिती करण्याबाबत वित्त विभागाकडून GR निर्गमित, दिनांक 12/6/2024. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या शिफारशीनुसार शासनाच्या मान्यतेने वेतन स्तर सुधारित केलेल्या संवर्गाची मूळ पदावरील वेतन श्रेणी संरक्षित करणे तसेच सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन निश्चिती करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक 12 जून 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासनाच्या दिनांक 22/2/2024 रोजीच्या शासन परिपत्रकातील क्रमांक 2च्या पृष्ठावर तिसऱ्या ओळीत 1 जानेवारी 2016 रोजी आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू होत असेल तर त्यानुसार वेतन निश्चिती केल्याच्या नंतर या वाक्याऐवजी 1/1/2016 रोजी व तदनंतर पदोन्नती अथवा आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू होत असेल तर त्यानुसार वेतन निश्चिती केल्यानंतर असे वाक्य वाचण्यात यावे. तसेच क्रमांक 2च्या पृष्ठावर पाचव्या ओळीत दिनांक 1 जानेवारी 2016 रोजीच्या पुढे किंवा तदनंतर या शब्दाचा समावेश करण्यात यावा असे नमूद करण्यात आलेले आहे. सदर शासन शुद्धीपत्रकामध्ये शासन निर्णय दिनांक 13 फेब्रुवारी 2023 नुसार पूर्वीच्या वेतन स्तरात निश्चित होणाऱ्या वेतनापेक्षा कमी वेतन निश्चित झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी विकल्पाचा नमुना पाहता येईल. जर आश्वासित प्रगती योजनेनंतर देय होणाऱ्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या लाभानुसार लागू होणाऱ्या वेतन स्तरात दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी वेतन निश्चिती करण्यात आली आहे व दिनांक 1 जानेवारी 2016 रोजी शासन अधिसूचना दिनांक 30 जानेवारी 2019 नुसार वेतन निश्चिती केल्यास व तदनंतर पदोन्नती अथवा आश्वासित प्रगती योजना अंतर्गत देय होणाऱ्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या लाभानुसार वेतन निश्चिती केल्यास पूर्वीच्या वेतन स्तरात निश्चित होणाऱ्या वेतनापेक्षा कमी वेतन निश्चित होत आहे. तर राज्य शासनाच्या वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक 1123 दिनांक 22/2/2024 नुसार दिलेल्या सुविधेनुसार सदर विकल्प भरून सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. धन्यवाद.